नमस्कार. वैतागलेल्या पार्थने काव्याकडे घटस्फोट मागितलेला असतो. त्यासाठी पार्थने काव्याला घटस्फोटाचे पेपर दिलेले असतात. घटस्फोटाचे पेपर हातात बघून काव्या हादरलेली असते. काव्या स्वतःशी बोलत असते, कसा कसा देऊ मी पार्थना घटस्फोट? कारण आता अशा नात्याच्या बंधनामध्ये मी अडकलेले आहे ना की तिथून मला मागेही जाता येत नाहीये आणि तिथून मला पुढेही जाता येत नाहीये. आता मात्र हे सगळं माझ्या मनाविरुद्ध असलं तरी मात्र मला हे स्वीकारावं लागणार आहे. शेवटी आता माझ्या पदरात जे पडलं आहे तेच पवित्र आहे अशा विचाराने मी पार्थ त्यांना ऍक्सेप्ट करू इच्छिते. कारण जीवाने तर मला साफ झिडकारलेलं आहे. जीवाने क्लिअर कट सांगितलेलं आहे की आता मी माझ्या आयुष्यात खूपच पुढे जात आहे, त्यामुळे तूही आता फक्त आणि फक्त तुझ्या नवऱ्याचा विचार कर. तर का मग मी पार्थ शिवाय इतर कोणाचा विचार करू? पार्थ जेवढं माझ्यावर प्रेम करतात तेवढं खरंच माझ्यासाठी खूपच भाग्याचं आहे, असं आता ही आपली काव्या बोलत असते. आणि अशातच आता काव्याच्या हातात असलेले घटस्फोटाचे पेपर काव्याला खूपच जड वाटू लागलेले असतात. तिने लगेचच आता ते घटस्फोटाचे पेपर फाडण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण तेवढ्यात तिच्या मनात एक विचार येतो, का नको सगळ्यांसमोर जाऊन हे पेपर फाडून पार्थना प्रपोज करू. हे वाक्य आता थेट काव्याच्या मनात घुमत असतं. आणि शेवटी पार्थ हा बाहेर डायनिंग टेबलच्या बाजूला बसून सिनेमन कॉफी पित असतो आणि तिथे आता ही काव्या आलेली असते. काव्याला आलेलं पाहून पार्थ आता थेट आपल्या सिनेमन कॉफीवर लक्ष केंद्रित करतो. जवळ आलेली काव्या पार्थच्या बाजूला बसते आणि ती बोलू लागते, पार्थ, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. हे वाक्य ऐकूनही पार्थने न ऐकल्यासारखं केलेलं असतं आणि नेमकं आता हे काव्याच्या लक्षात आलेलं असतं. लगेचच काव्या पुन्हा बोलू लागते, पार्थ, मी असं म्हणते की मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर आता पार्थ काहीच रिप्लाय देत नाही किंवा इग्नोरच करतोय हे आता काव्याच्या लक्षात आल्यावर काव्या बोलू लागते, पार्थ, चक्क तुम्ही मला इग्नोर करताय? बरोबर आहे, करणारच तुम्ही, कारण कमी का त्रास दिलाय मी तुम्हाला? तुम्ही ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येत होतात, माझ्या मागे मागे करत होतात, त्या त्या वेळेला मी तुम्हाला इग्नोर करण्याचा प्रयत्न केला किंवा उलट सुलट बोलण्याचाही प्रयत्न केला. एव्हाना कधी कधी तुमचा अपमानही केलाय.
या सगळ्याची आता मला परतफेड करावी लागणार आहे का? हे आता काव्याने स्पष्टपणे विचारल्यावर पार्थ बोलू लागतो, असं काही नाहीये, फक्त मला कळून चुकलं आहे की मी तुमच्यासाठी बनलेलोच नाहीये. त्यावर आता पार्थला काव्या बोलू लागते, हे तुम्ही स्वतःच ठरवून घेतलं का? हे वाक्य ऐकल्यावर पार्थला नेमकं कळालेलं नसतं की काव्याला काय म्हणायचं आहे. आता काव्याने हा काहीतरी इशारा दिलेला आहे, पण पार्थ मात्र आता वेगळ्याच टेन्शनमध्ये गुरफटलेला असतो. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, हे घटस्फोटाचे पेपर तुम्ही मला आणून दिलेत ना? तुम्ही त्यावर सही केली आहे, पण मी नाही केली. पण लक्षात ठेवा, तुम्हाला हे चांगलं माहिती आहे की मी घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करणार नाहीये. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो असं काय बोलताय, करावे लागेल सही तुम्हाला, जरा तरी विचार करा ना, कारण तुम्हाला तर हे लग्न मान्य नाहीये ना, मग तुमच्या मनासारखं होऊन जाऊ दे ना. आणि अशातच आपण पाहतोय आता पार्थ म्हणत असतो, अहो तुमच्या मनासारखं होईलच कसं? आणि अशातच आता थेट पार्थला काव्या म्हणत असते, तुम्ही सगळं ते सोडा आणि हे घटस्फोटाचे पेपर तुमच्याच थोबाडावर फाडून फेकते की नाही बघा. असं म्हटल्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो जरा शब्द जपून वापरा. त्यावर काव्या म्हणत असते, सॉरी सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं आहे की हे घटस्फोटाचे पेपर मी साफ फाडून टाकणार आहे. आणि काव्याने ते कडाक्कन फाडून थेट उडवलेले असतात. अचानकपणे काव्याने असं केल्यावर पार्थ बोलू लागतो, अहो कळतंय का तुम्हाला? अहो काय केलं तुम्ही? तुम्हाला माझ्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुमच्याकडे एक चांगलं शस्त्र होतं, पण शेवटी ते शस्त्र तुम्ही एकदम साफ नामनेश करून टाकलं. त्यावर आता काव्या म्हणत असते, तुम्हाला कोणी सांगितलं की मला तुमच्यापासून सुटका हवी आहे? असं माझ्या मनात कधीच नव्हतं. आणि अशातच आता पार्थ बोलू लागतो, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का आपण नवरा बायको म्हणून आयुष्यभर राहू शकतो? त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, माझंही आता तुमच्याबरोबर फिरणं, चालणं, बोलणं यात मला इंटरेस्ट वाटू लागला आहे. आणि अशातच आता हळूहळू का होईना या दोघांमध्ये समजुतीचे वारे वाहू लागलेले असतात. आता इकडे आपण पाहतोय पार्थने काव्याला घटस्फोटाची नोटीस आणि पेपर दिलेले असतात. त्यामुळे रम्या भलतीच खुश असते, कारण रम्या आणि पार्थ ऑफिसमधून घरी येताना रम्याने पार्थकडनं हे जाणून घेतलेलं असतं की आज पार्थ काव्याला घटस्फोटाचे पेपर देणार आहे. त्यामुळे रम्याच्या मनात एक आनंदाची उकळीच फुटलेली असते. आणि तेवढ्यात वसुआत्या बोलू लागते, काय ग ए, प्रचंड खुश दिसतेस तू, काय कारण आहे तुझं? त्यावर रम्या म्हणत असते, आई आई अगं आज पार्थ काव्याला घटस्फोटाचे पेपर देणार आहे. पर वसुआत्या बोलू लागते, अगं काय बोलतेस तू, खरं की काय? त्यावर आता रम्या म्हणत असते, आई अगं कधी कोणती बातमी मी अपूर्ण सांगते का? त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, अगं हो बरोबर आहे तुझं, पुढं काय बोल, काय घडलंय पुढे? त्यावर आता रम्या म्हणत असते, अगं पार्थने तर त्या पेपरवर सह्या केल्या आहेत, फक्त त्या काव्याच्या सह्या होणं बाकी आहे. एकदा का त्या काव्याने त्या घटस्फोटाच्या पेपरवर सही केली ना आई, तुला खरंच सांगते, मग तर कायदेशीर मीच पार्थची बायको म्हणून या घरातली सून होणार आहे. त्यावर आता वसुआत्या लगेचच रम्याला म्हणत असते, किती छान, मला तर ऐकूनच एकदम बरं वाटू लागलेलं आहे. अशातच आता रम्या थेट पार्थ जवळ आलेली असते आणि ती बोलू लागते, पार्थ कसा आहेस, काय झालं त्या घटस्फोटाच्या पेपरचं, केला का काव्याने सह्या? त्यावर लगेचच आता पार्थ बोलू लागतो, अगं रम्या, त्या घटस्फोटाच्या पेपरची कहाणी संपली. त्यावर रम्या म्हणत असते, काय खरंच त्या काव्याने सह्या केल्या, मग कधी निघते ते घरी जायला? त्यावर आता थेट मागून काव्या समोर आलेली असते. ती म्हणत असते, काय ग रम्या, तू एवढी खुश का होतेस? मी कधी निघीन किंवा कधी नाही ते माझं मी ठरवीन. त्यावर रम्या म्हणत असते, असं काय करतेस काव्या, घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलायस तू, मग कायद्याने आता तू ह्या घरातली कोणच नाहीयेस, तुला आता हे घर सोडावं लागणार आहे. त्यावर आता काव्या म्हणत असते, रम्या तुझे डोळे व्यवस्थित आहेत ना? जर नसतील ना तर उद्या जाऊन नवीन ग्लासेस घे, आणि जर ग्लासेस घेतलेस तरी दिसलं नाही तर मला सांग, मी तुझे डोळे चेक करीन. त्यावर आता रम्या म्हणत असते, काव्या नीट बोल माझ्याशी, आता तू या घरातली कोणीच नाहीये, त्यामुळे मी तुझं ऐकणार नाही. त्यावर काव्या म्हणत असते, अगं सरडोकली, जरा आजूबाजूला बघ. आणि लगेचच रम्या आजूबाजूला बघते तर घटस्फोटाच्या पेपरचे पूर्ण चिंधडे चिंधडे करून रम्याच्या समोरच दिसत असतात. रम्या म्हणत असते, हे काय आहे? त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, घटस्फोटाच्या पेपरचे चिंधडे करून टाकलेत मी. अशातच आता काव्याला थेट रम्या बोलत असते, डोकं फिरले का तुझं, असं कोणी करतं का? त्यावर आता काव्या म्हणत असते, तो आमच्या नवरा बायको मधला मॅटर आहे, तुला मध्ये पडायची काय गरज आहे? आणि तुला खूप आनंद होतोय मी जर पार्थना घटस्फोट दिला तर? लक्षात ठेव, मी पार्थना घटस्फोट दिलेला नाहीये, देणार नाही आणि देणार पण नव्हते. हे वाक्य ऐकल्यावर रम्याच्या स्वप्नांचा डोंगर असापणे पूर्ण हवाललेला असतो. आणि अशातच आता पार्थला रम्या बोलू लागते, पार्थ हे सगळं काय आहे? त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्याला मला आता घटस्फोट द्यायचा नाहीये आणि ही बातमी मला देखील आवडली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच काव्याने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.